दिवसा घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत SHAHAPUR पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेत चार लाख एकावन्न हजारांचा मुद्देमाल केला जप्त. करोची तालुका हातकणंगले येथे बंद घराचे कुलूप काढून आतमध्ये प्रवेश करून लोखंडी कपाटातील लॉकरमधून दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले असल्याची फिर्याद भारती सजन ढाले यांनी SHAHAPUR पोलिसांत दिलेली आहे. फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. अज्ञात चोरट्याने भारती सजन ढाले यांच्या बंद घराचे कुलूप काढून घरात आतमध्ये प्रवेश करून लोखंडी कपाटातील लॉकरमधून दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. या अनुषंगाने दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे संशयित आरोपी कुमारी दिया सचिन गायकवाड वयवर्ष वीस राहणार इंदिरानगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनजवळ करोची आणि सिद्धांत श्रीकांत सगरे वयवर्ष चोवीस राहणार धुळेश्वर नगर गल्ली नंबर तीन कबनूर तालुका हातकणंगले यांना यांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दाखल गुन्ह्याची कबुली दिली असता त्यांच्याकडून चोरीतील सोन्या चांदीचे दागिने आणि इतर मुद्देमाल असा एकूण चार लाख एकावन्न हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. Bureau report S B N Marathi, Hatkanangale.